हे दिले का? हा, माझ्याच ठेवतो, इथंच ठेवतो.
आपल्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ आई जोगेश्वरी माता काळभैरवनाथ यांच्या कृपाशीर्वादाने संपूर्ण गावाचं कारभार चालत असतो खऱ्या अर्थाने. आणि या देवस्थानची व्यवस्था पाहण्याचं काम काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करते. ज्यांना ज्यांना संधी मिळाली त्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आज पंचवार्षिक नियमाप्रमाणे ट्रस्टच्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी विश्वस्त मंडळाच्या मीटिंगमध्ये होता. त्यानिमित्ताने पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजय जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो. तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा आपल्या सासवड नगरीमध्ये होतो, कारण सासवड नगरी ही पवित्र नगरी आहे. सोपान काकांच्या समाधीस्थानाने या पवित्र झालेल्या नगरीमध्ये एक चांगला मोठा सोहळा न भूतो न भविष्यते अशा पद्धतीचा सोहळा या आपल्या नगरीमध्ये होतोय. आपणा सर्वांची त्या ठिकाणी उपस्थिती असणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. आणि त्याकरता देहूवरून तुकाराम महाराजांच्या पादुका हेलिकॉप्टरने आणण्याची व्यवस्था सन्माननीय संजयजी बालवडकर आणि त्यांचा परिवार त्या ठिकाणी करतायत, त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करतो. या ठिकाणी आवर्जून ते उपस्थित राहिले, त्यांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. नवनिर्वाचित अध्यक्षांपूर्वी पूर्वीचे अध्यक्ष सुदामबाबू गिरमे, उपाध्यक्ष बंडू काका जगताप आणि आता नवीन ज्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे ते रमेश वामनराव जगताप कारभारी आणि पांडुरंग वसंतराव भोगळे यांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. हे आपल्या देवस्थानचं कामकाज करत असताना आपली सगळ्यांची महत्त्वाची जबाबदारी म्हणजे देवस्थानचा कारभार सगळा पारदर्शक आणि गावाला पटेल, गावाने कुठंतरी कौतुक केलं पाहिजे अशा पद्धतीचा कारभार आपल्या सगळ्यांचा असला पाहिजे. प्रत्येकजण काम करतो, कुणाला तरी पदावर पोहोचता येईल, कुणाला पोहोचता येणार नाही, पण प्रत्येकजण या ठिकाणी रुसवे फुगे बाजूला ठेवून आपण निश्चितपणे दोन पावले पुढे जातो. म्हणूनच गाव कारभार चांगल्या पद्धतीने चालू आहे. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप असतील, गंगाअण्णा जगताप असतील, त्यांच्याबरोबर शांताराम बापू होते, शामरावांना, ही जुनी मंडळी सखाराम माऊलांडगे असतील, नंदूबापू दिवशे, की जे कुठलेही कामकाज म्हणजे या ठिकाणी हार नारळ नाही अशा पद्धतीची व्यवस्था कुठल्याही पदावर असू नसू तरी ते चांगल्या पद्धतीने काम करत होतात. अशी सर्व मंडळी या ठिकाणी काम करते. आपण सर्वांनीच सगळं बाजूला ठेवून हेवे दावे राजकारणाची पादत्राणे सगळी बाहेर ठेवून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण निश्चितपणे काम करू. आणि या देवस्थानचा नावलौकिक कसा चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढं भविष्यामध्ये होईल, लोक श्रद्धेने येतील, त्याचं पावित्र्य राखण्याचं काम आपल्या सर्वांचंच आहे. तशा पद्धतीचं कामकाज येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी करायचं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी जगताप यांना विनंती करतो की बालवडकर बंधू या ठिकाणी एक चांगली भूमिका त्या ठिकाणी घेत आहेत. वैकुंठ गमन सोहळा आणि हेलिकॉप्टरने पादुका त्रिशत त्रिशतोत्तर शतकोत्तर सोहळा सासवड नगरीमध्ये होते, त्याच्या निमित्ताने ते पादुका आपल्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या नगरीमध्ये आणणार आहे. त्यांचं स्वागत आपण सर्वप्रथम करावे अशी आमदार साहेबांना विनंती करतो. आदरणीय संजयजी बालवडकर. शाल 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 द्या ना शाल. हा त्रिशतकर सोहळा या ठिकाणी होत असताना या सोहळा आपल्या सासवड नगरीमध्ये होतोय. निश्चितपणे एक चांगली जबाबदारी आमदार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी घेतलेली, अतिशय मोलाची भूमिका त्यांची आहे. शेवटच्या काल्याच्या पंक्तीसह संपूर्ण अन्नदानाच्या जबाबदारीमध्ये त्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. कारण एखादा सोहळा ज्यावेळेस नगरीमध्ये येतो तर प्रथम नागरिकाचं खऱ्या अर्थानं काम असतं की त्याची संपूर्ण जबाबदारी पेलणं आणि तितक्या क्षमतेने ती पार पाडणं, आणि याच्या पाठीमागे सुद्धा आपल्या सगळ्यांचा हातभार त्यांच्या पाठीमागे असणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी उपाध्यक्ष पांडुरंग वसंतराव भोंगळे यांचा सन्मान आदरणीय संजयजी जगताप साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी पूर्वीचे उपाध्यक्ष त्यांच्या हस्ते करून
ऐका ना, महाराजांच्या हस्ते करा. माजी दोन्ही अध्यक्ष उपाध्यक्ष नवीन ह्यांच्या हस्ते, महाराजांच्या हस्ते करा.
उपाध्यक्षाच्या हस्ते जुन्या लोकांच्या हस्ते असं मान्यवर आमदार साहेबांबरोबरच पूर्वीचे आपल्या आता बंडू काका अनुपस्थित आहेत खरं, सुधाभाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा.
आणि हा, चालतंय मग.
भाऊ भाऊ भाऊ
हा, मग घातल्यावर फोटो घ्या.
भाऊ बुके घ्या.
नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा हर हर. यानंतर नवनिर्वाचित सन्माननीय अध्यक्ष रमेश वामनराव जगताप कारभारी यांचाही सन्मान आदरणीय आमदार साहेब आणि पप्पूगिरी गोस्वामी महाराज यांना विनंती करतो आपण पुढे यावं. श्वास घ्या.
सारखं मागे थोडं थोडं.
नाथ साहेबांचा हर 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 हर. काळभैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा.
आपल्या पालखी मैदानाच्या कार्यक्रमात सासवडकरांना एकोणतीस तारखेला संध्याकाळी भाकरी आणि चपाती देण्याचं नियोजन आहे.
हा, हे पहा, सर्व उपस्थितांनी नोंद घ्या.
एकच दिवस फक्त संध्याकाळी मिळाला आहे.
या द्विशतक
ते ह्याच्यावर सांगा की.
आणि त्याला काही सगळं केलेलं आहे फक्त आता.
सोहळ्यानिमित्त सासवडकरांची अतिशय मोलाची जबाबदारी आहे. संपूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आपले भाकरी आणि ह्याची व्यवस्था केलेली आहे, तशा पद्धतीचा संपर्क संपूर्ण या व्यवस्थापक मंडळींनी त्या ठिकाणी केला आहे. सासवडकरांची सुद्धा मोलाची भूमिका आहे.
सगळ्या वाड्या वस्त्या सासवड
हा, वाड्या वस्त्याचं सगळ्यांचं येणार आहे.
एकोणतीस तारीख संध्याकाळी.
एकोणतीस तारीख.
सकाळी दुसरे काम होईल, फक्त संध्याकाळी द्यायला.
भाऊ, एक एक माझी एक सूचना आहे बालवडकर साहेब.
अगदी
आज गेले जवळजवळ पस्तीस चाळीस पन्नास वर्ष झाली तुकाराम महाराजांची पालखी ही सासवडमध्ये थांबायची मुक्कामी. तो मुक्काम बदलल्यानंतर हा पालखी सोहळा खालून जायला लागला. आमची एक इच्छा आहे की त्या पादुका आणल्यानंतर ज्या पाटणकरांच्या वाड्यामध्ये ती पालखी उतरत होती, एक दोन मिनिटं तिथं पादुका आपण ठेवून मग वरती आपल्या कार्यक्रमस्थळी न्यावं अशी आमची इच्छा आहे.
चालते, बरं झालं सर, गेले सोपान देवाला जाणारच आहेत, ते जाता जाता तिथं
हा, त्या वाड्यात एक दोन मिनिटं थांबवाव्यात आणि मग पुढे जावं.
चालेल. तुम्हीच त्यामध्ये त्यावेळेला मिरवणुकी दिवशी.
तत्पूर्वी संत शिरोमणी गोरोबा काका पायी पालखी सोहळा क्षेत्र आळंदी ते पंढरपूर या ठिकाणी जात असतो. आपलेच सुरेश कुंभार साहेब माजी नायब तहसीलदार यांनी त्या सोहळ्यासाठी चांदीच्या पादुका त्या ठिकाणी अडीच किलोच्या दिले, ते या ठिकाणी उपस्थित, त्यांचंही स्वागत करावे अशी आमदार साहेबांना विनंती.
चला पुढे.
म्हणजे एक चांगलं काम संप्रदाय चालू आहे.
महाराज जरा अध्यक्ष उपाध्यक्ष या दोन.
नवीन उपाध्यक्ष अध्यक्ष.
त्यानंतर
नक्कीच पाहून
या ठिकाणी जगताप परिवाराच्या वतीने आपले विजय कृष्णाजी जगताप यांना विनंती करतो की आदरणीय आमदार साहेबांचं स्वागत करा.
माझं कशाला?
त्यांनी
नाही ना, माझं नाही अहो, अध्यक्ष उपाध्यक्ष माझं काय?
सगळ्यांनी दोन मिनिटं खाली बसा. आमदार साहेब, सगळ्यांनी खाली बसा.
मग काका, एक मिनिट काका.
मावळते अध्यक्ष आदरणीय सुधाभाऊ गिरमे यांना विनंती करते आपण दोन शब्द व्यक्त करावे. यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष
उपाध्यक्ष बोलते दोन मिनिटं, दोन शब्द सांगा ना आता जबाबदारी घेऊन. बोला, फक्त बोला, उभं राहून. बरं, बसून बोला.
हा आमदार बसून बोला. आदरणीय पांडुरंग वसंतराव भोंगळे यांना विनंती करते आपलं मनोगत व्यक्त करा.
मी आत्ता आपल्या ट्रस्टीचा उपाध्यक्ष आहे. गेली दहा वर्षे कार्यरत आहे. मी जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडतो.
धन्यवाद. यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष रमेश वामनराव जगताप यांना विनंती.
आज आज या ठिकाणी सासवड ग्रामस्थांनी संजय आमदार संजय जगताप यांच्या आधिपत्याखाली आणि सगळं सगळे ट्रस्टी यांच्या सहकार्याने मला जी पद दिले त्याचं मी जास्तीत जास्त योग्य वापर करीन. जास्त जास्ती काही नाथसाहेबांची सेवा कशी करायची, काय करायची, सगळी सेवा करेल आणि सगळ्यांना सामावून सो सोमुपचाराने करेल.
करायचं काकांच्या प्रॉब्लेम पण लवकरात लवकर चांदीचं बाहेर टाकायचं. हा, नाही नाही दोन्ही करू.
बरोबर. एक चांगली घोषणा आमदार साहेब या निमित्ताने करतात, म्हणजे कारभाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कामकाजाला सुरुवात होती.
नाही सगळ्यांच्याच म्हणजे देवस्थान
गावकीच्या जे वेळेस आपले देव बाहेर निघतात आणि यात्रेची जी प्रदक्षिणा असते किंवा आपले देव ज्यावेळेस सोमवती अमावस्येला बाहेर पडतात, पौर्णिमेला बाहेर पडतात काही ठिकाणी, तर त्या प्रसंगी जो आपला देवाचा जुना असा रथ आहे त्या रथाचं चांदीच्या रथामध्ये रूपांतर करण्याची आमदार साहेबांनी घोषणा केली. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ त्यांनी दीड किलो चांदी देण्याची जाहीर केली. आपण सर्व विश्वस्तांनी सुद्धा त्याच्यामध्ये मोलाचा हातभार लावावा अशी विनंती करतो आणि आमदार साहेबांचा एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करतो.
सगळ्यांनी माहिती कोणी दोन दोन्हीच करू, ह्याला दीड किलो देतो, बाहेरच्याला दीड किलो.
हा, क्या बात. दोन्ही रथांना आणि
म्हणजे काय होईल भाऊ, दोन्हीला आपण असं नाही की कधीपर्यंत, जसं होईल तसं करत जाऊ, जसे देतील लोक. हा, ज्यांना जे इच्छा असेल त्याप्रमाणे देत राहतील ना. पण आपण सुरुवात तर करू त्याला.
यानंतर
होय भाऊ, हा.
चालतंय की, काय
यानंतर जो सोहळा सासवड नगरीमध्ये होतोय, खरं तर संप्रदायामध्ये एखाद्या कुटुंबामध्ये संप्रदायामध्ये जाण्याकरता अनेक पिढ्यांचं पुण्य लागतं आणि तसंच पुण्य लाभलेले संजयजी बालवडकर साहेब हे पुण्य त्यांचं अनेक पिढ्या पुढचं पुरणार आहे आणि अशा पादुका घेण्याचं आणण्याचं भाग्य त्यांना लाभले. नक्कीच आपले भैरवनाथ चैत्र उत्सव पार पडला, त्याचे अध्यक्ष वैभव बापू जगताप या ठिकाणी उपस्थित, त्यांचंही स्वागत करतो. उपाध्यक्ष तुकाराम साधू गिरमे या दोघांनीही चांगली मेहनत ट्रस्टीच्या माध्यमातून चांगले कामकाज केले. उत्तम पद्धतीची जत्रा ठिकाणी आपली दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा चांगल्या पद्धतीचं कामकाज त्यांनी केले. वर्गणीदार, देणगीदार, हितचिंतक सगळेच त्याच्यामध्ये सहभागी होते आणि चांगल्या पद्धतीचा उत्सव त्या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी खरं तर नेतृत्व असतं, कदाचित दातृत्व नसतं, पण दोन्ही भूमिका पार पाडणारे आमचं पुरंदरचं कार्यक्षम नेतृत्व दुष्काळाची परिस्थिती असताना सातत्याने पुरंदर तालुक्यामध्ये चारा वाटपाची मोलाची भूमिका आजपर्यंत जवळपास चारशे पंधरा टन चारा आमदारांनी मोफत त्या ठिकाणी स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप मित्रपरिवाराच्या माध्यमातून वाटप केलाय आणि शेतकऱ्यांना एक चांगलं साथ दिली. आणि ज्या ज्या ठिकाणी उपस्थिती असेल त्या त्या ठिकाणी दातृत्वाचा हात पुढं त्यांचा असतो. नुकतीच त्यांनी दीड दीड किलो चांदी दोन्ही रथांना देऊ केली आणि एक चांगलं रूपांतर सासवड नगरीमध्ये येणाऱ्या जत्रेला हे चांदीचे रथ अर्पण त्या ठिकाणी केले जातील. आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपल्या मार्गदर्शनाखालीच हे संपूर्ण कामकाज चालू आहे. आपण कृपया या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करावे.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या काळभैरवनाथ ट्रस्टच्या आजच्या खेळीमेळीतल्या वातावरणातली नव नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड, त्याचप्रमाणे आपल्या सोपानदेवांच्या या नगरीमध्ये अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन आपल्याला सगळ्यांना लाभणार आहेत आणि ज्यांच्यामुळे ते लाभत असताना ज्या ज्या सोहळ्यामध्ये सर्वात मोठा सहभाग ज्या बालवडकर परिवाराचा आहे ते आदरणीय बालवडकर साहेब, या ट्रस्टचे माजी अध्यक्ष आदरणीय सुधाभाऊ असतील, माजी उपाध्यक्ष बंडू काका असतील, माजी अध्यक्ष बाबू काका आणि सर्वच विश्वस्त ट्रस्टी, चैत्री उत्सवाचे अध्यक्ष बापू असतील, उपाध्यक्ष असतील, सर्वांच्याच वतीने मी नवनिर्वाचित अध्यक्ष कारभारी, त्याचप्रमाणे आदरणीय बाळासाहेब भाऊ भोंगळे अण्णा, त्याचप्रमाणे सर्व ट्रस्टींचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आबांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आदरणीय महाराज आपल्या सर्वांना आशीर्वाद द्यायला उपस्थित आहेत आणि काळभैरवनाथाच्या कृपेने निश्चितपणे खूप चांगलं काम पूर्वापार आपल्या सर्व देवस्थान ट्रस्टमध्ये त्या ठिकाणी चाललेलं आहे. कैलासवासी काका असतील, कैलासवासी अण्णा असतील, कैलासवासी बापू असतील, सगळ्याच म्हणजे अनेक सगळ्याचंच आपलं सगळ्यांच्या ग्रामस्थांचं खेळीमेळीमध्ये हा देवस्थान ट्रस्टचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो. नऊ तारखेलाही आता आपण आपलं सर्व जे कुलधर्म कुलाचार आणि आपल्या सगळ्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून नऊला सुद्धा आपण मिटिंग ठरवून सर्व गुरव समाजाचे सर्व मानकरी असतील, आपल्या देवस्थानचे मानकरी, मालक, ट्रस्टी सर्वांची एकत्रित मिटिंग ठेवून आपण पूर्ण काळभैरवनाथ देवस्थानचं वार्षिक कॅलेंडर आणि त्याची रूपरेषेची चर्चा करण्यासाठी मिटिंग ठेवली आहे. त्यालाही आपण सगळेजण उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे आदरणीय सुधाभाऊंनी आणि बालवडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चोवीस तारखेपासून आपल्याकडे संत तुकाराम महाराजांच्या सप्ताहाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आपल्या गावासाठी, आपल्या सोपानदेवांच्या नगरीसाठी हा बहुमान आहे, याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आणि राजाभाऊंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकोणतीस तारखेला आपल्या सासवडकरांचा सगळ्यांचा, सासवड सासवडचे सगळे मळे, आपल्या सगळ्या सासवडकरांना त्या ठिकाणी जे हरिपाठासाठी बसणारी मंडळी आहेत ती भाकरी आणि आमटीचा त्या ठिकाणी आस्वाद घेतात. त्यामुळे इतरांच्यासाठी तर जेवणाचा अन्नदान आपण केलेलं आहे, परंतु भाकरी जी आहे ती प्रत्येक गावाने त्या ठिकाणी पुढचे सात दिवस द्यायची. त्याच्यामध्ये एकोणतीस तारखेला आपल्या सासवडला त्याचा बहुमान मिळाला, त्यामुळे सर्व सासवडकरांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्या अन्नदानामध्ये भाकरीच्या रूपाने
भाकरीच्या वेळी चपाती आहे सांगितले त्यांनी.
भाकरी चपाती आपण त्या योगदान आहे ना त्याच्यामध्ये प्रत्येक परिवाराने आपल्या गावातल्या करावं, एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा आदरणीय कारभारींचं, आदरणीय अण्णांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर खरं म्हणजे रथाची चर्चा आपल्या भैरवनाथाचा रथ हा ग्राम प्रदक्षिणेसाठी वेगवेगळ्या मुहूर्तावरती आणि कॅलेंडरला त्या ठिकाणी जात असतो. आपल्या मंदिरामध्ये सुद्धा एक भैरवनाथाचा रथ त्या ठिकाणी आहे जो जुन्या परंपरेने चालतो. तर त्या रथाचं सुद्धा जसं आपण संत सोपान काकांच्या रथाचा शुभारंभ केला आणि आज संपूर्ण पालखीचा रथ जो आहे तो चांदीचा त्या ठिकाणी झाला, तशाच प्रकारे आपल्या भैरवनाथाची दोन्ही रथ म्हणजे एक गावामध्ये ग्रामप्रदक्षिणा घालणारा आणि एक मंदिरामध्ये असणारा, दोन्हीचा आपण शुभारंभ करूयात. आणि सगळ्यांनी थोडं थोडं करून प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत आपण त्या ठिकाणी दोन्ही गाडे आपले जे रथ आहेत ते त्या ठिकाणी चांदीचे करूयात, जेणेकरून आपल्याला आपल्या श्रद्धेला आणखी उजाळा मिळायला त्या ठिकाणी प्रयत्न होईल, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा कुंभार भाऊसाहेबांनी सुद्धा एक चांगलं योगदान चांदीच्या पादुकांच्या माध्यमातून दिलं आहे आणि ही परंपरा खरं म्हणजे संत सोपान काकांची काळ भैरवनाथाचीच आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. आपल्या सगळ्यांना या दुष्काळामध्ये सुद्धा खरं म्हणजे पाण्याची बिकट परिस्थिती आहे, चाऱ्याची बिकट परिस्थिती आहे, पण त्या सगळ्यातून आपल्याला दूर ठेवण्याचं काम परमेश्वराने काळ भैरवनाथाने संत सोपान काकांनी करावं एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा अध्यक्ष उपाध्यक्षांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द.
बस.